अगं नाही ग पांड्या, म्या म्हणलं ते बंडू पाटलाची शाली खरंच मायावर मनापासून प्यार करत असन का रे?
अगं गोट्या भाऊ, तू काही म्हण, मला म्हणलं त्या दोघीवर भरोसा नाही म्हणलं. साला जेव्हा तू यायचा होता ना तेव्हा त्याला वाटलं आता आपल्याला काही कॅफेत घेऊन जात नाही हे. हो, म्हणून राजा काय भडकल्यात तर मायावर. मला तर वाटते त्याचा प्यार आपल्यावर नाही, आपल्या पैशावर आहे.
अगं पांड्या, पण आपल्या पाशी पैसाच कुठं आहे बे? पैसाच तर नाही आपल्या पाशी. आपल्याच तर खाण्यापिण्याचे वांदे होऊ राहिले, घरचे दोन टाइम तर खायला देऊ राहिले, त्याच्यावर आपण जगू राहिलो. तर कसा म्हणू शकतो तू त्याचा प्यार आपल्या पैशावर आहे म्हणून?
अगं गोट्या, मला सांग तू, शाली तुला भेटायला केव्हा येते? जेव्हा तू तिले म्हणतो की चल शाली आपण कॅफेत जाऊ, आपण फिरायला जाऊ, आपण इथं जाऊ, आपण मजा करू, तेव्हाच तुला शाली भेटायला येते. तशी तुला शाली भेटायला येत नाही म्हणलं. म्हणजे याचा अर्थ काय होऊ लागला की शाली फक्त तुझ्या पैशावर प्यार करते गोट्या, तुझ्यावर प्यार करत नाही म्हणलं.
आणि का बे पांड्या, तिच्या संग येते ते गणबा गोंडाची नात, ते मग तुझ्या पैशावरच प्यार करते का? तुझ्यावर प्यार नाही करत का?
बापा 200%, 200% ना, तिचा प्यार माझ्या पैशावरच आहे ना. आता गोट्या लेका एक विचार कर तू, आपल्या घरचेच तर लेका आपल्यावर प्यार नाही करत, तर हे सोनत्या कुठून प्यार करणार आहे आपल्यावर? लेका सडलेल्या गदीसारखे तोंड घेऊन शाळेत जातो आपण. शाळेतले का मास्तर असता आपल्याला काही प्रेमानं बोलला नाही, मग ह्या दोघी कोण प्रेमानं बोलतात बा? कारण का गोट्या भाऊ, त्याचा प्यार आपल्यावर नाही है, त्याचा प्यार आपल्या पैशावर आहे. हा.
नाही म्हणलं हे बरोबर आहे तो. काहून का म्हणलं आपले तोंड पाहून आपल्याला भिकारी भीक देऊन जाईन, मग ह्या काहून आपल्यावर प्यार करतात बा? 100% लेका पांड्या तुझ्या बरोबर आहे. ह्यांचा प्यार म्हणलं आपल्यावर नाहीये, आपल्या पैशावर आहे.
फक्त एक गोष्ट माझ्या लक्षात नाही येऊ लागली, याचा प्यार आपल्या पैशावर आहे तर मग आपला पैसा कुठे आहे? हा? आपला हा पैसा कुठे आहे?
च्या मायले पांड्या, म्हणजे आपल्या पैशी प्यारही नाही पैसाही नाही. अरे बाप रे बाप, आता काय करतो पांड्या आपण?
हजामत हजामत करू ना. अबे निकाल का मले तिच्या जिंदा गोट्या. काही म्हणलं स्वतःचा दिमाग लावत जा ना, स्वतःचा दिमाग जरा लावत जा ना म्हणलं.
अबे स्वतःचा दिमाग असता तर तुझ्या संग राहिलो असतो का? एखाद्या चांगल्या माणसाची संगत केली नसती का?
माय नाही वशाले, तू म्हणलं त्या गोट्यावर खरंच प्यार करतो का म्हणलं. माय कसे हायत होते, कसे दिसतेत माय, कसे राहते तर बापा बापा. अहो त्याच्यावर प्यार करायला का गोळ्या झाल्या का माया? जोपर्यंत त्याच्यापाशी पैसा आहे म्हणलं तोपर्यंतच आपण त्याच्यावर प्यार करायचा. अहो प्यार करायचा म्हणजे प्यारचं नाटक करायचं. आणि ते जेव्हा आपल्याला समजा भेटायला बोलावतील तर त्याला म्हणा मस्त कॅफेत भेटू, हॉटेलात भेटू, अशा जागी भेटायला बोलवायचं. माय बरं झालं बाई, मला वाटलं बाई त्या गोट्यावर खरंच प्यार करतं का म्हणलं तू, नाही तर बस म्हणलं तो आता म्हणलं मला तर पांड्यावर प्यार करायचा काम पडत होता. माय खरंच सांग ते पांड्या कसा दिसते वा? त्याच्यापेक्षा सुधी म्हणलं मा घरची गदी दिसते. अहो तर मग गोट्याच कोणता सलमान खान दिसते वा? बरं ते जाऊ दे म्हणलं, तोंड सुद्धा नाहीच नाही, यायचे नावही सुद्धा नाहीत ना. तू सांग आता गोट्या नाव असते का वा? हे म्हणलं याच्या मायबापाला समजलं नाही का? गोट्याचं नाव ठेवलं तर मग काय सांगाव काय? आपल्या मैत्रिणीनं जर विचारलं बा की त्या नवऱ्याचं नाव काय, तर काय सांगाव मग? गोट्या सांगाव का?
माय हो बाई, कसं तरीच वाटतं म्हणलं हे नाव. हा तू सांग आता, मी म्हणलं गणबा गोंडाची नात मी आणि त्या पाण्यात फाण्यासंग लग्न करतो का हो मी? अहो, हुडवा, मा बाप म्हणलं माझ्यासाठी इंजिनियर पोरगा पाहू लागला आणि मी या गोट्या फोट्याच्या मागे लागतो का म्हणलं. आणि काय आहे याच्यापाशी, काय आहे म्हणलं याच्यापाशी? हा याचा बाप तरी याची इज्जत करते का? हा काय कमाई आहे याची? काही कमाई नाही म्हणलं याची. माय हो हो, खरं आहे म्हणलं तो. हा लग्नाच्या नंतर म्हणलं कोण वावरात जाणार आहे माय? चांगलाच नवरा पाहा लागतो म्हणलं, नाही तर काही मजा नाही. माय मग नवरा पाहायचा तर इंजिनियर, मस्त रोजची शॉपिंग करायची, पैसे खर्च करायचे, खायचं प्यायचं राहायचं मजा करायची, बस. काम करायचे, काम पडले नाही पाहिजे. <laughs> अगं गोट्या भाऊ, बकासूर झोपून आहे, शालीले आवाज दे म्हणलं आणि तिला विचार तू मायावर प्यार करता का माया पैशावर प्यार करता म्हणा.
पांड्या, आज तर दुधाचं दूध आणि ताकाचं ताक होऊन राहील.
अगं गोट्या भाऊ, दूध का दूध और पाणी का पाणी असं असते ना ते.
अबे आपण काय इथं शायरी खेळायला आलो आहे का? ए शाले, शाले, शाले व.
अगं गोट्या भाऊ, जोरानं आवाज दे ना का.
अव ए शाले.
अरे ती ह्या बहीण कोण आले इचिन? त्या मायले कुत्रे तर नाही कुत्रे. हाड हाड हाड. हुस, हुस, राम. अरे ती ह्या बहीण या कुत्र्याच्या रातभर इलात राहते भोसुडचे, ना झोपू देत ना डोळ्याला डोळ्या लागू देत. हाड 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 बहीण माय तर या कुत्र्याच्या.
चाल गोट्या, आवाज दे म्हणलं आता, आरामशीर आवाज दे जो, नाही तर बकासूर उठते डबल.
अ शाले, शाले, अहो घरी आहे का हो शाले? झोपली का म्हणलं इतक्या लवकर?
आता नाही गोट्या, तू इथं कसं रे? इथं काय आला म्हणलं तू? पुरा मा बाप आहे ना घरी, मा बाप मारतेच म्हणलं मला.
पहिले माझ्या प्रश्नाचे उत्तर दे म्हणलं शाले तू, नाही तर आज कॅफेत मी जेवढं हे पडलं ना त्याचे पैसे वापस पाहिजे म्हणलं मला.
अरे काय विचारायचं आहे ते विचार म्हणलं लवकर, मा बाप का उठला तर बस झालं म्हणलं.
शाले खरं सांग म्हणलं, तू मायावर प्यार करतो का माया पैशावर प्यार करतो? आताच्या आता मला म्हणलं याचं उत्तर पाहिजे शाले.
डोक्यावर पडला का रे तू? हे मार थुत्राच्या या टाइमला हे प्रश्न विचारता का? हा बेअक्कल थुत्राच्या.
लवकर सांग म्हणलं, नाही तर कॅफेत मी खर्च झालेले पैसे वापस दे माय.
<laughs> मजाक होय गोट्या, मजाक होय ना. माया म्हणलं तुझ्यावर लय प्यार आहे म्हणलं, तुझ्या पैशावर प्यार नाही आहे माया गोट्या. हा माया बाबू सोना नाही का तू? माया बाबू सोना आहे ना तू.
खरंच म्हणलं गोट्या, तो शिवाय म्हणलं मी जगूच शकत नाही म्हणलं. पाय आता म्हणलं मी जागी हाव ना, तर मी म्हणलं तोहीच आठवण काढत होती, तोहीच म्हणलं आठवण काढत होती ना मला, म्हणलं तोही आठवण काढल्याशिवाय झोप बी नाही येत म्हणलं गोट्या.
खरंच सांगत आहे का शाले? या पांड्यानं मला भडकून दिलतं म्हणलं तो विषयी. यानं सांगितलं मला की बा शाली म्हणे फक्त तो पैशावर प्रेम करते म्हणे. तरी मी आईला म्हटलं बरं आपल्या पैशाचा फुटी कवडी नाहीये, तरी म्हणे हे नाही नाही पैशावरच प्रेम करते म्हणे. पण आज मला माहित झालं शाले, तू खरंच मायावरच प्यार करता शाले.
<laughs> हो ना म्हणलं गोट्या, तुझ्यावरच प्यार करतो म्हणलं मी. या पांड्यान फांड्याच्या मनानं ऐकत नको जाऊ. चला या तुम्ही आता, झोपतो म्हणलं मी, नाही तर मा बाप उठून जायला म्हणलं.
हो हो शाले, झोपून जाय शाले. I love you शाले.
I love you to Gotya.